राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या पुण्यातील कार्यक्रमाला कोल्हापुरातून 5000 कार्यकर्ते जाणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन 10 जून 2025 रोजी पुणे येथील बालेवाडी येथे होत आहे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्ह्यातून 5000 कार्यकर्ते जाणार आहेत. त्या अनुषंगाने नियोजन करण्याच्या सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी दिल्या आहेत. कसबा बावडा रोडवरील सर्किट हाऊस येथे राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या नियोजनासंबंधी शुक्रवारी 6 जून रोजी बैठक झाली. या बैठकीत बालेवाडी येथे जाणाऱ्या कार्यक्रमासाठी नियोजन करण्यात आले. तसेच तालुका निहाय किती कार्यकर्ते जाणार यासंबंधी माहिती घेण्यात आली. प्रत्येक तालुक्यातून जवळपास 15 चारचाकी वाहने, जिल्ह्यातून एकूण 50 बसेसद्वारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. जिल्ह्याच्या राजकारणाचं केंद्र असलेल्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडीत पहिल्यांदाच राज्यातील नेत्यांनी लक्ष घातल्यामुळे अध्यक्षपदाची निवडणूक लक्षवेधी ठरली. गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांना सुरुवातीला अध्यक्षपद देण्यासाठी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ तयार नव्हते. मात्र शेवटच्या क्षणी नवीद मुश्रीफ यांच्याच गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. यानंतर पहिल्यांदाच माध्यमांशी बोलताना मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. मी मत व्यक्त करणार नाही, मी हतबल होतो. आता नवीद मुश्रीफ चेअरमन झाले आहेत, त्यांनी चांगलं काम करावं. या वक्तव्यावरून गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडीत राज्यस्तरीय नेत्यांनी थेट हस्तक्षेप केल्याची कबुली अप्रत्यक्षरित्या मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा सांगितलं आहे, आम्ही शक्तिपीठ महामार्ग करणार आहोत. ज्या लोकांच्या तक्रारी असतील त्यांना सोडून शक्तिपीठ महामार्ग करण्याचा मनोदय मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवला. निवडणुकीपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठची भूसंपादन प्रक्रिया रद्द करणारा अध्यादेश आम्ही काढला होता. अजूनही भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे तिथून शक्तिपीठ जाऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही प्रयत्न करणार आहोत. शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे, ही गोष्ट आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातली आहे. जिल्ह्यातील काही शेतकरी जादा दर मिळावा म्हणून मुख्यमंत्र्यांना भेटले आहेत, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे.
तशी तयारी असणार आहे.
नाही, आता माजी आमदार के पाटलांचं भाषण तुम्ही नीट ऐकलं असेल. जिथं आमचं जमेल तिथं सह, नसेल तिथं शिवाय, असं त्याचा बोलण्याचा हेतू होता.
साहेब, नवीद मुश्रीफांना अध्यक्ष करायचे नाही अशी तुमची भूमिका होती, मात्र राज्यातील नेत्यांचा तुमच्यावरती दबाव होता का त्यांना अध्यक्ष करण्यासंदर्भात?
आता त्याबद्दल मी काय मत परिवर्तन करणार नाही व्यक्त, परंतु याबद्दल मी त्या दिवशी सांगितलं की मी त्यावेळेला हतबल झालो होतो. नवीन मुश्रीफ आता चेअरमन झालेले आहेत, चांगलं काम करावं अशी अपेक्षा आहे.
उद्धव ठाकरे गटाचे 7 खासदार जे आहेत ते शिवसेनेच्या eknathshinde आणि भाजपच्या संपर्कात आहेत. असे काही खासदार राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत.
आता आपल्याला माहिती आहे की अनेक दिवस अशा या चर्चा सुरू आहेत, त्याचं फलस्वरूप आलं की आम्ही तुम्हाला सांगतो.
राज उद्धव भेटले तशी चर्चा आहे, तुम्हाला काही तुमचे मित्र rajthackeray आहेत?
नाही, ते काय आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय ते दोघे भाऊ एक होणार म्हणून. आमच्या शुभेच्छा आहेत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.